देशावर संकट आलं की काही मोठे लोक मदतीसाठी शरद पवारांचं नाव घेतात, बारामतीची ही ताकद आहे असं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. बारामतीतल्या बारामती हायड्रोलिक कंपनीचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते पार पडलं आणि यावेळेला शरद पवार बोलत होते. शरद पवारांच्या वक्तव्याला संजय राऊतांनी दुजोरा दिलाय. तर राऊतांनी भाजपला टोले लगावल्यानं भाजप आणि राऊतांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवारांनी सांगितली बारामतीची पॉवर. देशावर संकट आलं की मोठे लोकही पवारांचं नाव घेतात. संकटमोचक असल्याचा शरद पवारांचा दावा. महाराष्ट्राच्या राजकारणातलं पॉवर हाऊस म्हणून शरद पवारांचं नाव घेतलं जातं. स्वतः शरद पवार याबाबत कधीही बोलत नाहीत, पण बारामतीतल्या एका कार्यक्रमात पवारांनी स्वतःबाबत विधान केलंय. बारामती हायड्रोलिक कंपनीच्या उद्घाटन समारंभात पवारांनी स्वतःबाबत सांगताना देशावर संकट आलं की मोठमोठे लोक पवारांचं नाव घेतात असं सांगायला शरद पवार विसरले नाही.
कष्ट करण्याची तयारी कायम ठेवा. कुठलंही संकट आलं तर तुम्ही चिंता करू नका. देशाला संकट आलं तर मोठे मोठे लोक नाव घेत नाही, शरद पवारांचं नाव घेतात. त्यामुळे छोटी मोठी कामं तुम्ही काही काळजी करू नका. आपण उद्या प्रश्न आला त्याची सोडवणूक करू, पण काम नीट करा.
शरद पवारांनी देशातल्या अनेक बड्या नेत्यांना मदत केल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. शरद पवारांनी केलेल्या मदतीचे पांग कुणी कसे फेडले असा टोलाही त्यांनी लगावलाय. चिखलफेक करणाऱ्यांना त्याचा विसर पडल्याचा आरोपही संजय राऊतांनी केलाय.
राजकारणामध्ये तुम्ही कितीही एकमेकांवर टीका केली तरी संकटकाळी सह्याद्रीच हिमालयाच्या मदतीला जात असतो. ज्या अर्थी शरद पवारांनी हे सांगितलेलं आहे त्या अर्थी गेल्या अनेक वर्षात अशा काही घटना आणि घडामोडी घडलेल्या आहेत, त्याचा सारांश त्यांनी सांगितला. म्हणजे मला तर पूर्ण माहिती आहे की नरेंद्र मोदींना ज्या दोन प्रमुख लोकांनी मदत केली, नरेंद्र मोदी आणि अमित शहा, ते शरद पवार आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मी माझ्या पुस्तकात लिहिलं आहे ते. आणि हे वारंवार झालेलं आहे राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर.
महाराष्ट्रानं ह्या नेत्यांना मदत केली, पण त्या मदतीचे पांग कसे फेडले हे सुद्धा आपण पाहिलं.
संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावर भाजपनंही कठोर शब्दात पलटवार केलाय. राजकारणात चिखलफेक करणारं व्यक्तित्व म्हणून संजय राऊतांची ओळख असल्याचं भाजपनं म्हटलंय. मोदी शाह हे राजकारण स्वच्छ करत असल्याचा दावा भाजपनं केला.
बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम, हिंदुत्ववादी विचार पुढे नेण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, devendra fadnavis अतिशय आनंदाने करतायत. चिखलफेक तुम्ही करतायत. राजकारणात चिखलफेक करण्याची सुरुवात Sanjay Raut तुम्ही केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी चिखलफेक करत नाहीत, ते स्वच्छ भारत अभियान राबवतायत. चिखलफेक करणारे तुम्ही आहात, तर स्वच्छता अभियान राबवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात.
शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यावर सत्ताधारी भाजपनं अतिशय सावध प्रतिक्रिया दिली आहे. मात्र शरद पवारांनी केलेलं वक्तव्य त्यांचा भूतकाळ असू शकेल, पण वर्तमानात शरद पवारांचं दिल्लीत तेवढं राजकीय वजन राहिलंय का, याबाबत सत्ताधारी भाजपकडून शंका व्यक्त केली जाते. जावेद मुलानी, Zee 24 Taas, Baramati.